तर मित्रांनो, शाळेच्या पहिल्या दिवशी मी प्रिन्सिपलच्या हातातून सस्पेंड होता होता वाचलो. आणि हे सगळं कसा झाला मी तुम्हाला पुढे सांगतो. मित्रांनो, शाळेचा पहिला दिवस. नेहमीप्रमाणे मी शाळेच्या पहिल्या दिवशी लवकर उठलो, साडे अकरा वाजता, आणि शाळा होती बाराची. असू द्या, अर्ध्या तासात कसं बसं मी आटपलं आणि शाळेत गेलो. शाळेत जाता जाता मला काही नवीन मित्र पण मिळाले आणि काही जुने मित्र होते. शाळेत पाऊल टाकताच मी माझा मित्र मला बोलला की चल एक नंबर शेवया. तर मी बोलू चलो जाऊया. मग गेलो गेलो आणि आमच्याकडे मोरी टाईप बोलतात, म्हणजे लहानसा ब्रिज, म्हणजे मोरी टाईप असा आमच्याकडे बोललं जातं. तर आम्ही तिथे गेलो आणि आम्ही लहान मुले, पाचवी सहावीला होतो तेव्हा, आणि शाळेचा पहिलाच दिवस, आणि लहान मुले असल्याकारणाने आम्हाला लाज नव्हती, म्हणून आम्ही तिथे पुलावरून नदीमध्ये एक नंबर करायचा प्रयत्न करत होतो. प्रयत्न काही करतच होतो. तर केली केली मी लवकर केली, माझ्या मित्रांनी पण लवकर केली. आमच्याबरोबर एक अजून एक होता आमचा मित्र, नाव त्याचा नाव नको, नाव नाही सांगणार, आपण धरूया त्याचं नाव गोलू, गोलू धरूया नाव त्याचा. तर गोलू अजून सरी एक नंबर करतच होता. आणि माझ्या मित्राच्या मेंदूमध्ये काय विचार आले तर की त्याला आपण ढोकलूया. मी बोलू भावा हे नको, आपण अजून लहान आहोत, बारके आहोत, असे मस्ती नको, अंगावर येईल. मग नंतरला मीच बोललो की आपण दगड मारूया त्याच्या. तर मग आम्ही दगडा मारायला सुरुवात केली त्याच्या. दगडा मारता मारता आमचा काय नेम त्याच्यात लागत नव्हता. आम्ही असंच एक ट्राय केली की यार मारूया, आता लागणारच नाही, मोठा दगड मारूया. आम्ही मोठा दगड मारला, मी मारला, माझा मिस झाला दगड. माझ्या मित्राने मारला, डायरेक्ट इथे इथं लागला त्याच्या, आणि एकदम रक्त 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 येत होतं, सगळा चेहरा त्याचा रक्ताने भरला. आणि मग आमच्याबरोबर वेगळा एक मुलगा होता ना, तो म्हणजे मित्र नव्हता, तो आमच्याबरोबर आलेला असाच. तर तो धावत गेला आणि सरांना सांगत गेला. सर आले, सरांनी आम्हाला नेला सगळा, मला ओढला, मग मित्राला पण माझ्या ओढला आणि प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये नेला. प्रिन्सिपल आम्हाला सस्पेंड करणार होता. एवढा एवढा मोठा मॅटर झालेला. आम्ही कसं बसं सरांना सांगलं, सर आम्ही मुद्दामून नाही केला, आम्ही असंच पाण्यामध्ये टाकत होतो. तो मित्र पण रडत होता, तो पण काही नाही बोलत की यार मुद्दाम केला, मुद्दामून नाही केला म्हणून. त्या मित्राला आम्ही बोलत होतो की नको रडूस, नको रडूस, काय कशाला करतोस ते, तरी पण नाही, तो रडतच होता, आमच्याकडे बघत पण नव्हता. आम्ही कसं बसं सरांना सांगितलं की सर नाही, आम्ही चुकी झाली, आम्ही मुद्दामून नाही केला, आम्ही नदीमध्ये टाकत होतो ते डगरा, नदीमध्ये मारत होतो आम्ही डगरा, आम्ही मुद्दामून नाही त्याचे मारलं.
मग आम्हाला सरांनी समजून घेतलं आणि सर बोलले जा मग आता. मग आम्ही सरांना बोललो की सर मग याला घेऊन जाऊ आणि आम्ही येऊ शाळेत का जाऊ तिथूनच घरी आम्ही पण. तर सर बोलले तुम्ही कशाला येता, तुम्ही पण जा ना आता घरी, तुम्ही डायरेक्ट उद्या या बोलले याला घेऊनच. बोलू ओके. मग आम्ही गेलो त्याला घेऊन, पहिले त्याला घरी सोडून आलो, त्यांना आई बाबांना सांगितलं की असं असं झालं आहे म्हणून, आणि आम्ही आलो घरी. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? हा मी एक नवीन ट्राय केला की माझ्या शालेय जीवनाची मी स्टोरी सांगितली तुम्हाला, आणि मी अशा स्टोऱ्या खूप घेऊन येणार आहे आणि मी हे एपिसोड बनवणार आहे, सिरीज बनवणार आहे याची शाळेच्या आठवणी म्हणून. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच येणाऱ्या व्हिडिओ माझ्या बघत राहा. आणि चॅनलचा जो बेल आयकॉन आहे तो पण दाबून ठेवा, कारण ज्या मी व्हिडिओज टाकणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आणि हा एक महत्त्वाचा सांगायचं विसरलो की तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.